नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. दोन हजार पंचवीसला बाय बाय करून दोन हजार सव्वीस आता येत आहे. तर दोन हजार सव्वीस हे सूर्याचं अख्खं साल आहे, त्यामध्ये काय होणार आहे काय नाही होणार आहे, कोणत्या राशीला जास्त त्रास होणार आहे हे तर व्हिडिओ आपण परत पुढं पुढं बघतच राहू. पण सध्या गरजेचं आहे आपल्याला की पट्टदिशी आपलं राशी ब्रेसलेट बुक करणं. राशी ब्रेसलेटमध्ये तीन चार प्रकार ठेवलेले आहेत. तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये कुणाला कशी गरज आहे त्या प्रकारे तुम्ही ब्रेसलेट घेऊ शकता. त्यासाठी गरज आहे वरती दिलेल्या नंबरवरती एक हजार रुपये पे करा, ग्रुपमध्ये ॲड व्हा, ग्रुपमध्ये जे काही माझ्याकडे आहे ब्रेसलेट ते बघा आणि त्याच्यानंतर ठरवा की कुणाला कुठलं ब्रेसलेट तुम्हाला घ्यायचं आणि तशी ऑर्डर करा. जानेवारीला सगळ्यांना जारे जानेवारी एंडिंगपर्यंत जवळजवळ सगळ्यांना ब्रेसलेट असावी, पण तसं नाही घडलं तरी मार्चपर्यंतची रेकी मी सगळ्यांना देणार आहे. त्यामुळं तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही पुढं सुद्धा काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर पुढं सुद्धा तुम्ही ब्रेसलेट घेऊ शकता. आज मी आली आहे की दोन हजार सव्वीस साली सगळ्यात जास्त त्रास कोणत्या जन्मदिनांकाच्या लोकांना होणार आहे आणि कोणत्या राशीला या महिन्यापासून थोडासा जास्त त्रास होणार आहे हे दोन्ही पण लक्षात घ्या. तर सगळ्यांना या ना राशींना म्हणजे हे नंबर जे आहेत, जे तारखा ज्या आहेत या यांना सगळ्यात जास्त दुःख, सगळ्यात जास्त नजरदोष, सगळ्यात जास्त आजारपण, सगळ्यात जास्त पोलीस केस, सगळ्यात जास्त कोर्ट केस, सगळ्यात जास्त दुःख ही पेलावी लागणार आहे दोन हजार सव्वीस साली. त्यामुळं या गोष्टीमध्ये आपल्याला राशी ब्रेसलेट घालणं आणि त्याचबरोबर त्यांच्या अंकाचं मुलांकाचं ब्रेसलेट सुद्धा घालणं गरजेचं आहे. नाहीतर कमीत कमी राशी ब्रेसलेट तरी जरूर वापरा, कारण राशी ब्रेसलेट बरोबर जे कॉईन येतील त्याच्यावर तुमचे लकी नंबर सुद्धा येणार आहेत, त्याच्यामुळं ते तरी वापरा, काही ना काही तुम्हाला ठेवलं पाहिजे. तर कोण आहेत अशा राशी, कोणती आहेत असे तारखा की ज्या तारखांना ब्रेसलेट वापरलंच वापरलं पाहिजे, जपलंच पाहिजे, कारण या वर्षी त्यांना खूप त्रास संभवतो. ब्रेसलेट घातलं तर त्यातला ऐंशी टक्के त्रास तुमचा कमी होईल, बाकी तुमची कर्म आहेत ती तुम्हाला भोगावीच लागतील. तर एकोणीस, अकरा, पंधरा, सत्तावीस, एकवीस, पाच आणि सात कोणत्याही महिन्याच्या या तारखा असो, इयत्ता पाचवीपासूनची जी कोणी पिढी आहे आता त्या सगळ्यांना राशी ब्रेसलेट वापरणं गरजेचं आहे. नाहीतर जे मी आधी सांगितलं या गोष्टी घडू शकतात, ॲक्सिडेंट होऊ शकतात, फसवणूक होऊ शकते पैशाच्या बाबतीत. त्यामुळं या गोष्टींकडं नजर दोषानं वारंवार आजारपण येऊ शकतं. त्यामुळं या तारखांच्या लोकांना ब्रेसलेट वापरलंच वापरलं पाहिजे. दुसरी गोष्ट की सिंह राशीमध्ये आता शनीची ढय्या तर चालूच आहे, पण आता राहू त्यांच्यावर मेहरबान होणार आहेत. त्यामुळं राहू इथं तुम्हाला सिंह राशीच्या लोकांना आज फक्त मी सांगत आहे की राहू मेहरबान होणार आहेत आणि काय करणार आहेत, पायाची दुखणी, मणक्याची दुखणी, दो पा ज्यांना पायाची मणक्याची दुखणी आहेत, पॅरालिसिसचे अटॅक सिंह राशीमध्ये वाढणार आहेत. जरी तिखट असलं बोलणं तरी ते सत्य आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आधीपासून सावधगिरी बाळगा, कारण राहू महाराज हे तुम्हाला सगळं देणार आहेत. तर पायाची दुखणी, मणक्याची दुखणी, लहान मेंदूची दुखणी, एन्झायटीवाले पेशंट किंवा निद्रानाशवाले पेशंट, या सगळ्या सिंह राशीच्या लोकांना हा सगळा त्रास संभवतो. चालता बोलता ॲक्सिडेंट होईल, चालता बोलता एखाद्या मणक्यामध्ये गॅप पडेल आणि पॅरालिसिसचे अटॅक येणं किंवा काय, या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळे मूलाधार चक्र, सेवन चक्र त्यांची डामाडौल होणार आहेत. त्याच्यामुळं ब्रेसलेट वापरणं गरजेचं आहे, ध्यान करणं महत्त्वाचं आहे, मन आनंदी ठेवणं महत्त्वाचं आहे. आता या राशीला किंवा या ज्या दिनांक तुम्हाला मी सांगितल्या ह्यांना जास्तीत जास्त त्रास होऊ नये म्हणून ब्रेसलेट तर वापरायचंच आहे, पण ज्यांना ब्रेसलेट वापरणं जमणार नाही त्यांनी करायचा उपाय तुम्हाला मी सांगत आहे. तर काय करायचं आहे, काळे अख्खे उडीद शुक्रवारच्या दिवशी घरी आणायचे आहेत आणि मिक्सरमध्ये त्याचं बारीक पीठ करायचं आहे. जेवढं बारीक होईल तेवढं पीठ करा. या वाटीभर तुम्ही उडीदाचं पीठ केलं तरी बास, किंवा वाटीभर पीठ निघालं, अर्ध्या वाटी उडदाचं केलं तर वाटीभर पीठ त्याच्यातनं निघेल. सगळ्या स्वयंपाक झाल्याच्या नंतर आपण खातो तो तवा नाही, दुसरा तवा घ्या, जुना वगैरे एखादा तवा घ्या, जुनी ताटली घ्या, त्याच्यामध्ये एक भाकरी थापा, जाडशी असली तरी चालेल, काही त्याला आपल्याला खायची नाहीये. ती भाकरी व्यवस्थित फक्त उडीद पाहिजे, त्याच्यामध्ये काहीही मीठ फीट काही घालायचं नाहीये. ती भाकरी मस्तपैकी भाजून घ्या आणि खाली ठेवल्यावर त्याचे बरोबर चार भाग करा. त्या चार भाग शनिवारच्या दिवशी, भाकरी शनिवारी करायची, संध्याकाळी आपल्याला किंवा सकाळी करा, ज्यावेळी तुम्हाला जमेल सकाळी करून दिवसभर उपाय केला तरीही चालेल, काही फरक पडत नाही. आणि हे किती दिवस करायचं आहे, तर जेवढे शनिवार तुम्हाला करता येईल, दोन हजार सव्वीस सालच्या जेवढे शनिवारी तुम्हाला हा उपाय करता येईल तेवढ्या शनिवारी हा उपाय करा. म्हणजे सिंह राशीला हे कष्ट किंवा ही दुःख जी नशिबाला येणार आहेत ती टक करून जातील, जास्त त्रास देणार नाही, या गोष्टी लक्षात ठेवा. तर त्या भाकरीचे चार तुकडे करायचे, एक तुकडा काळ्या कुत्र्याला द्यायचा, दुसरा तुकडा कावळ्याला द्यायचा, तिसरा तुकडा चार रस्ते फुटतात त्या ठिकाणी टाकायचा आणि चौथा पाण्यामध्ये विसर्जित करायचा. आता तुम्ही म्हणाल ताई एवढं सगळं प्रत्येक शनिवारी आम्हाला जमणार नाही किंवा पाणी भेटेल तर हे भेटणार नाही, ते भेटेल तर ते भेटणार नाही, तर मी हा तुम्हाला स्वस्तात मस्त उपाय सांगितलाय, तर हा कराच करा. आणि हा उपाय तुम्हाला जमत नसेल तर मात्र सिंह, धनु या दोन्ही राशींना तुम्हाला ब्रेसलेट हे वापरलंच पाहिजे. शनी सोप वापरत राहा, ब्रेसलेट वापरत राहा, शनीची रेमेडी जवळ ठेवा, शनीची अंगठी पायराईडची घाला, फिरोजाची घाला किंवा लोखंडाची घाला, कोणती ना कोणती अंगठी हातामध्ये ठेवा, रेमेडी जवळ ठेवा, ब्रेसलेट वापरा. या मग सगळ्या गोष्टी आहेत. नाही तर मग तुम्ही हे करू शकता की या गोष्टी करा म्हणजे पुढचे त्रास कमी होतील. आता हे फक्त सिंह राशीलाच होणार आहे का हो? तर नाही, फक्त सिंह राशीला होणार नाहीये, तर साडेसातीतल्या सगळ्या राशींना होणार आहे. पण सिंह राशीचा आज मी तुम्हाला सांगितलं की त्यांना मणक्यांचे त्रास जास्त प्रमाणात होणार आहेत किंवा हे होणार आहे. परत पुढे बघूया आपण की अजून कोणत्या कोणत्या राशींना काय त्रास होणार आहेत आणि वर्षभर कोणते उपाय करत राहायचे आहेत. पण त्याआधी वरती दिलेल्या नंबरवर राशी ब्रेसलेटसाठी एक हजार रुपये पे करून ग्रुपमध्ये या आणि राशी ब्रेसलेटमध्ये नक्की काय आहे, आपल्या घरातल्या सगळ्यांना ब्रेसलेट घेणं गरजेचं आहे. एकेका घरामध्ये दोन दोन साडेसातीवाले असतील तर मग साडेसातीचं ब्रेसलेट घ्यायचं का राशीचं ब्रेसलेट घ्यायचं, काय घ्यायचं, हे सगळं विचार आपल्याला या नंबरवरती करायचा आहे. उशीर होईल, मी तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी तुम्हाला मी योग्य उत्तर देईल. तुमचे प्रश्न विचारून ठेवा. ज्यांना ग्रुपमध्ये यायचे त्यांनी फटकन ग्रुपमध्ये या, कारण माझी इच्छा आहे की जानेवारीत सगळ्यांच्या हातामध्ये ब्रेसलेट असावं. तर बघा तुम्हाला जे काही जमेल ते करा. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असला तर भरपूर साऱ्या छान छान कमेंट करा, एकमेकांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे एस एच ज्योतिष कट्टावर व्हिडिओ आहे तो बघत चला, सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह असतो तो बघत चला, CHOTI SI ASHA झिरो नाईन इन्स्टाचं चॅनल आपलं बघत चला, सगळं बघत चला आणि एकमेकांपर्यंत शेअर करत चला. म्हणजे तुमच्याबरोबर मी आणि माझ्याबरोबर तुम्ही असं हसत खेळत साडेसातीतले हे राहिलेले साडेपाच वर्ष आपण आनंदानं घालवू शकतो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.